नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषेचा गौरव दिन साजरा करतो आहोत. या भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपल्या मराठी भाषेचा जागर सार्वत्रिक होणं आपल्या सर्वांनाच अपेक्षित आहे. कारण माझा मराठाची बोलू कवतिके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अशी अमृताशी पैजा घेणारी आपली मराठी भाषा माऊली ज्ञानेश्वरांनी गौरवलेली आहे. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, असा अभिमान कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांनी व्यक्त केलेला आहे. आणि लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी, असा गझल सम्राट सुरेश भटांचा अभिमान आपण अतिशय सार्थपणे व्यक्त करतो. पण हा अभिमान आपल्या रोजच्या जगण्या बोलण्यात कुठे हरवून जातो हे नेमकेपणानं कळत नाही, अशी आजची अवस्था दुर्दैवानं मराठीची दिसते आहे. म्हणजे साधं आपण दैनंदिन जीवनात इतरांशी सार्वजनिक जीवनात बोलायचं झालं आणि अनोळखी माणूस असेल तर आपल्याला असं समज करून घेतलाय की त्याच्याशी हिंदीतच बोलायला पाहिजे. खरं तर असं मुळात नसतं. तुम्ही जर मराठीत बोलायला सुरुवात केली तर त्याला सुद्धा कुठेतरी जाणीव होईल की आपण या मराठीत संवाद साधायला हवा. ही संवादाची भाषा आहे. ही भाषा जोपर्यंत मराठी होत नाही तोपर्यंत मराठीचा जो उत्कर्ष उत्कर्ष आपण म्हणतो, गौरव करावा म्हणतो, तो काही साध्य होणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे एका बाजूला अभिजात मराठी भाषेचं कोंदण आपल्या भाषेला लाभावं अशी आपली सर्वांची इच्छा असताना आपण मात्र दुर्दैवानं तसं वागत नाही दैनंदिन जीवनामध्ये, हे मात्र चित्र फारसं बरं नाही. त्यामुळे अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत हो. म्हणजे आपण बोलताना मराठी भाषेचा वापर करा. आपण अगदी एस एम एस किंवा काही टाईप करताना तुम्ही मराठी भाषेचा वापर करा. तुम्हाला मराठी भाषा शुद्ध लिहिता येत नसेल तर गुगल व्हॉइस टायपिंग सारखं माध्यम आहे की त्यानुसार तुम्ही मराठीत संवाद साधा, मराठीत संदेश पाठवा. तुम्ही मराठी नाटकं, मराठी चित्रपट पहा, जेणेकरून त्या निर्मात्यांना, कलावंतांना उत्तेजन मिळावे. अनेक छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून आपण मराठीचा जागर करू शकतो. या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपण एकच जरी निश्चय केला ना की मराठीत बोलू, मराठीत वागू आणि मराठीत वाचू अभिमानाने.